स्वतःचा विकास तर हे स्वतः यांनी केलेलाच आहे, पण लोकांचा विकास पाहिजे ना.
गेल्या अनेक वर्षांमध्ये काय विकास कामं झालेत, काय पेंडिंग,
विकास कामं कोणतेच झाले नाही.
काय विकास झाला? तुम्ही मतदार आहात.
काहीच नाही.
चरणसिंग ठाकूर यांनी काय केलं?
बराच काही विकास केला आहे त्यांनी.
कोण चांगले, सलील देशमुख की चरणसिंग?
पण कामाच्या बाबतीत चरणसिंग ठाकूर.
अनिल देशमुखांना सातत्यानं निवडून देत होतं.
आता आता नाही, या वेळेला देणार आहोत.
एवढा मंत्रिपद भोगून बी त्यांनी काही केलेलं नाही.
भाजपचं सरकारच चांगलं आहे, त्याच्यामुळं पाहिजे आहे.
बर, पिढनपिढ राजकारण तुम्हाला नको.
नको आहे.
नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं स्वागत आहे विधानसभा निवडणुकीचा महासंग्राम या विशेष कार्यक्रमामध्ये. आणि सध्या आपण काटोल विधानसभा क्षेत्रात आहोत. या ठिकाणच्या नागरिकांना नेमकी काय वाटतंय आपण जाणून घेणार आहोत. ताई, काय नाव आहे आपलं?
दीक्षा सोमकुवर.
बरं. काय अं, लाडक्या बहीण योजनेचा फायदा झाला?
हो, झाला आहे.
काय वाटतं, कोणतं सरकार चांगलं आहे, महायुती का महाविकास आघाडी?
दोन्ही पण चांगलेच आहे.
पण फायदा तर महायुतीकडून झालाय. अं, लाडकी बहीण
हो.
मुख्यमंत्र्यांची योजना सुरू केली ती चांगली.
हो, चांगली आहे.
तर काय होतं तुमचं पंधराशे रुपयामध्ये?
काही होत तर नाही. पण काही आपल्या जवळ राहते, आपण खर्च वगैरे करू शकतो.
तुमच्या गरजा पूर्ण होत्या, म्हणजे तुमचा जो काही खर्च असेल, हॉस्पिटल असेल, मेडिकल असेल.
हां, जो स्वतःचा खर्च आहे तो होऊ शकते. असं मागण्याची गरज नसते.
लाडकी बहीण योजना मुख्यमंत्री असताना एकनाथ शिंदे यांनी सुरू केली, तर वाटतं पुन्हा एकदा मुख्यमंत्री तेव्हा?
हो, वाटते.
धन्यवाद. एकंदरीतच मित्रांनो, आपण जनतेच्या ज्या आहेत बाईट जाणून घेतो. काका नमस्कार, नाव सांगा.
चंदू पवार.
बर, काय वाटतं कोण दोन हजार चोवीस चा आमदार होईल, सलील देशमुख की अं, चरणसिंग ठाकूर?
भाजपाचा पाहिजे.
चरणसिंग ठाकूर भाजपचेच होत- होतील मग?
हा हा माहीत आहे ना. हा, व्हायला पाहिजे.
तर का तुम्हाला भाजपचा चाव आहे?
भाजपचं सरकारच चांगलं आहे, त्याच्यामुळं पाहिजे आहे.
बर, असं काय केलंय भाजपच्या सरकारने की ते चांगलं आहे?
सगळं काही केलं, काश्मीर मिळालं, हे मिळालं, ते मिळालं, सगळंच काही केलं आहे, त्याच्यामुळं सरकार ते पाहिजे.
बर बर तर अनिल देशमुखनी काय केलं? पंचवीस वर्ष आमदार होते.
का काय तुम्हाला काय वाटते या, या बाबतीत? तुम्हाला तरी काय वाटते बा?
नाही, काय काय विकास झाला? तुम्ही मतदार आहात.
काहीच नाही, काही काही विकास नाही.
बर, काहीच विकास मग वाटतं सलील देशमुख आता मैदानात उतरवलंय अनिल देशमुखांनी, ते जर निवडून आले तर विकास?
ते आता पब्लिकचं म्हण म्हणणं काय का नाही ते काय सांगणार आहे मी, पण माझं स्वतःच.
कधी सलील देशमुखला भेटलेत?
हं?
सलील देशमुखला कधी भेटलेत?
हा, भेटते ना.
ओळखता तुम्ही त्यांना?
हा हा, ओळखतो ना.
मतदारसंघात येतं तुमच्या? बर, कोण चांगलं आहे, सलील देशमुख की चरण सिंग?
पण कामाच्या बाबतीत चरणसिंग ठाकूर
बर, मग पुन्हा निवडून यावं असं वाटतं?
वाटते शंभर टक्के. पुन्हा म्हणजे एकच पहिलीच टर्म आहे ना त्यांची.
हा, एकदा झडपी सदस्य झाले.
हा, झेडपीला झाले, बरोबर आहे.
हा. धन्यवाद. तर मित्रांनो, आणखीन काही नागरिक या ठिकाणी आहेत, त्यांच्यासोबत देखील आपण चर्चा करणार आहोत आणि जाणून घेणार आहोत की नेमकी त्यांच्या अ, प्रतिक्रिया काय आहेत, त्यांना नेमकी काय वाटतंय, थेट जाणून घेऊया.
एका सुंदरीतच मित्रांनो आपण जर बघितलं तर गेल्या पंचवीस ते तीस वर्षांपासून या ठिकाणी अनिल देशमुख यांची एक हाती सत्ता आहे. दोन हजार चौदाचा काळ वगळता मात्र या अनेक वर्षांमध्ये त्यांनी काय केलंय जाणून घ्या. दादा स्वागत आहे.
बोला.
नाव काय आपलं?
राजेंद्र किटुकले.
तर काय एकंदरीतच आपण जर बघितलं तर गेल्या पंचवीस वर्षापासून अनिल देशमुख यांच्या हातात सत्ता आहे, फक्त दोन हजार चौदाचा काळ वगळता काय विकास कामं इकडे झाले?
भरपूर झाले दादा, फक्त एवढंच आहे का विस- विकास कामं दिसण्यालायक नाही झाले.
बर.
बाकी पांधन रस्ते हे मी सर्व बनवले. आणि बाकी राहिली गोष्ट एखादी मोठी कंपनी आणायची, हा जरा ठपका लागला आहे त्यांच्याजवळ, तर कोणताच इन्व्हेस्टर इथं पन्नास पाच पाचशे हजार कोटीची गुंतवणूक करायला तयार नाही, हे गडकरी साहेबांनी स्वतः सांगितलं.
हा. बर.
मग आणायची कुठून उद्योग?
पण एकीकडे आपण जर बघितलं तर बाकीच्या विधानसभा मतदारसंघामध्ये तर कंपन्या आहेत, मग आपल्या मतदारसंघात नाही.
कोणत्या विधानसभेत
अशा वेळी तुम्हाला अ, इथल्या अ, युवकांना बाहेर जावं लागतं.
बाहेर तर जावंच लागेल ना दादा. प्रत्येक मतदारसंघातला व्यक्- युवा कुठेतरी बाहेर गेला आहे, पुणेपर्यंत लोक गेले आहे समजा.
एकंदरीतच मित्रांनो या ठिकाणचं नेमकी काय सध्याची परिस्थिती ते बघूयात. दादा, काय गेल्या अनेक वर्षांमध्ये काय विकास कामं झालेत, काय पेंडिंग?
विकास कामं कोणतेच झाले नाही, काही सोय नाही इथं.
बर. बर.
हा.
अनिल देशमुखांना सातत्यानं निवडून देत होतं,
आता आता नाही, या वेळेला देणार आहोत.
काय मग यावेळेला कोणाला संधी द्यायची असं वाटतं की हा विकास काम?
नवीन चेहरा.
नवीन चेहरा तर मग सलील देशमुख त्यांचा मुलगा देखील आहे.
जिचकार, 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 जिचकार.
त्याच्यानंतर जिचकार आगामी काळामध्ये चरणसिंग ठाकूर यांना पाठिंबा देणार अशी चर्चा.
नाही, नाही, देतच नाही तो.
बर. मग चरणसिंग ठाकूर यांना अं, काय वाटतं तुम्हाला, म्हणजे कसा चेहरा आहे तो, विकास कामं करू शकतो?
करू शकते.
कारण मुख्य लढत तर दोघातच सांगितली जाते, सलील देशमुख आणि चरणसिंग ठाकूर.
दोघातच आहे म्हणा. नाही, जिचकार तर हे आहे ना, होईलच हो.
बर. काय काय जिचकार यांचं काय राजकीय काय प- पाठबळ आहे?
नाही, कामं करू शकते म्हणतो ते.
बर.
हम्म.
आधी काय विकास कामं केले?
आधी नाही केले पण करू शकते तो, नवीन चेहरा आहे.
काय अनिल देशमुख किंवा देशमुख घराण्यावर काय नाराजी अशी नेमकी काय कारण आहे?
कामच नाही ना हो काही.
बर.
हो, एखादी कंपनी वगैरे तर आणायला पाहिजे होती ना.
बर.
मग
ते काय संत्रा प्रोसेसिंग युनिट इथे येणार होते, तर काय आहे?
संत्र्यालाही भाव नाही, सोयाबीनलाही भाव नाही. काँग्रेसच्या काळामध्ये पंचवीस वर्षाच्या आधी साडेचार हजार पाच हजार रुपये सोयाबीन खपे, ह्यावेळी बत्तीस हजार रुपये क्विंट, अ, बत-, बत्तीसशे क्विंटल आहे.
बर.
परवडते का ते?
आपलं काय नाव?
अरुण इंगोले.
बर. काय वाटतं तुम्हाला, कोण दोन हजार चोवीस चा आमदार होईल इथला का?
नवीन चेहरा पाहिजे यावेळेस आमदार.
बर. कोणतं न- नवीन चेहरे दो- दोन्ही तिन्ही उमेदवार तुम- बर.
चरणसिंग ठाकूर आहे, काम करणारा विकास पुरुष आहे. काटोलमध्ये बरंच काही काम केलं आहे त्यांनी. त्यानंतर याच्यावरती जिचकार बी आहे, नवीन युवक आहे आणि रोजगाराच्या माध्यमासाठी युवकांसाठी भर सातत्याने प्रयत्न करतात.
बर. काय चरणसिंग ठाकूर यांनी काय केलं?
बराच काही विकास केला आहे त्यांनी.
बर.
नगर परिषद सुदृढ बनवली, स्वच्छ बनवली.
सलील देशमुख ही नवा चेहरा आहे, त्यांना काय संधी?
नाही, सलील देशमुख ते शेवटी ते वडलोपार्जितच झालेलं आहे की नाही? नवीन चेहरा पाहिजे ना.
दादा दोन मिनिट.
वडिलाच्या त्याच्यानंतर तो झाला, व तो तो झाल्यानंतर मग त्याचा मु- नातू होईल.
बर.
असं काही जरूर नाही की वळ वळ हे चाललं पाहिजे म्हणून परंपरा चालली पाहिजे म्हणून. नवीन चेहरा आवश्यक आहे.
म्हणजे पिढनपिढ राजकारण तुम्हाला नको.
नको आहे.
तर काय पंचवीस वर्षात काय केलंय यांनी आणि काय नुकसान झालं?
काहीच काहीच नाही, काहीच विकास नाही केला. नुसतं बे बेरोजगार वाढली आहे.
बर.
त्याच्यानंतर जर विचार केला तर इथे रोजगार ए- ची संधी एक बी नाही, कारखाने नाही. संत्रा उद्योग होता इथे, हा तो बी मातीमोल होऊन गेला, त्याच्यामुळं संत्र्याला भाव नाही.
कोण जबाबदार याला माती मोल करायला?
अरे आमदार इथला तर तो जबाबदार असेल ना, बाकी कोण आहे?
बर. देशमुख.
हा देशमुख, कारण की त्यांची सत्तावीस वर्ष, बत्तीस वर्ष सत्ता त्याची चालली.
देशमुख. बर.
त्यानंतर साडेसत्तावीस वर्ष त्यांनी मंत्रिपद भोगलं. एवढा मंत्रिपद भोगून बी त्यांनी काही केलेलं नाही. विकासाची जर गंगा पाहिजे, लोकांना काय पाहिजे? फक्त विकास पाहिजे.
बर.
स्वतःचा विकास तर हे स्वतः यांनी केलेलाच आहे, पण लोकांचा विकास पाहिजे ना.
बर.
लोकांच्या दृष्टीने मालाला भाव नाही आहे. लोक म्हणतात की बा इतका भाव दिला मी, तेवढा भाव दिला, आजपर्यंत दिला नाही. पहिले हेच म्हणत होते की लाडकी बहीण योजना बंद करायची, आता म्हणजे तीन हजार देऊ. आता हे तर आपल्या खिशातून देणार नाही, हे तर आमच्यापासूनच काढणार आहे. त्याच्यामुळं काही तथ्य नाही आहे बोलण्यामध्ये.
नक्कीच, धन्यवाद. तर एकंदरीतच मित्रांनो, आपल्याला या ठिकाणच्या जनतेच्या ज्या आहेत त्या प्रतिक्रिया उमटताना दिसायला मिळतात की जनतेचं सध्या जे आहे एकंदरीतच अं, जो काही कल आहे तो कल आपल्याला कुठेतरी अं, चरणसिंग ठाकूर असेल किंवा नवा चेहरा त्यांना हवा आहे, त्या नव्या चेहऱ्याच्या बाजूने बघायला मिळतोय. मात्र अनिल देशमुख यांच्या अं, विषयी जो आहे तो मोठ्या प्रमाणात रोष आपल्याला बघायला मिळतोय. त्यामुळं आणखीनही काही जनतेसोबत आपण संवाद साधणार आहोत. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बघत राहा N R T news Marathi. थांबूया तिथं. धन्यवाद.